धन्यवाद मंडळी. सकाळचे पहाटेचे एक 3:30 वाजता आहेत आणि या वेळेत देखील तुम्ही आतापर्यंत थांबला त्याच्याबद्दल माझ्या या पवित्र साजातर्फे बाप्पाच्या साक्षीनं तुमचे लाख आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि आता वेळ आलेली आहे माझ्या जोशी माईकला जायची. पैसा आले. संभव कैवल्य खराडा, सॉरी सॉरी, संभव कैवल्य स्वराज मंगेश कुडकर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे नंदन सपकाळ सातारा यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद. आणि बंड्या माऊली काना सांगून गेलेला आहे की तो जोक नाही घेतला. घेऊया, घेऊया. आणि या ठिकाणी स्वानंदी आणि स्वराज कुडकर ही 3 वर्षाची लेक आहे आणि 4 वर्षाचा मुलगा आहे, यांचे 200 रुपयाचे शुभेच्छा आलेले आहेत की ही मंडळी, त्यांचं असं म्हणणं आहे की सतत गाणे ऐकत असतात. धन्यवाद, त्यांना शुभ आशीर्वाद. आता आमच्या बुवाकडे जाऊया. बुवाने तासभर बारी केली, निश्चित बारी केली, पण शेवटपर्यंत त्यांनाच ते भेटलेले नाहीत. कवरे क्षेत्राच्या बाहेर होते. त्यांना बघितलं त्यांनी की लांबोरी बुवाला बऱ्यापैकी टाळ्या पडल्या आहेत, बारी उठलेली आहे. मग त्यांनी माझी काढली लायकी, एकेरी बोलले, तुम्हाला काही जमत नाही वगैरे वगैरे सगळं बोलले, मान्य. आता फक्त एक जे पैसा आल्यावरती जे बोलले होते त्याच्यावरती एक भाग देतो आणि आपण गाणं घेऊया. बुवांची चाल. लोककलेनं जे दिलं त्याच सोनं मी केलं, लोककलेनं जे दिलं त्याच सोनं मी केलं. पण उठा, उठायला पाहिजे हो, पण या मांड्याकडे घालून जमतात माझी पोरं, ही माझी लेकरं लहान लहान, सतत बाऱ्या आणि जवळ पण नाही ना हो, लांब लांब बाऱ्या, पण माझी लेकरं अगदी पाठीची ढाल होऊन माझ्यासोबत आहेत. एकदा माझ्या पोरांसाठी टाळ्या वाजवा. जमतात मी जमतात. हो, ऐकून घ्यायचं. हे जोशी वहिनी, लोककलेनं जे दिलं त्याच सोनं मी केलं, जर मला पैसा आले तर काय तुझ्या बापाच गेलं. अरे पैसे काय तुम्ही देताय काय? रसिक राजा आणून देतोय, मी कोणाकडे मागत नाही. म्हणून बुवा काय म्हणतोय, लोककलेनं जे दिलं त्याच सोनं मी केलं, लोककलेनं जे दिलं त्याच सोनं मी केलं. जर का पैसे मला आले जर का मला पैसा आलं तर काय तुझ्या बापाच गेलं? जर मला पैसा आलं तर काय तुझ्या बापाच गेलं? जर का मला पैसा आलं तर काय तुझ्या बापाच गेलं? जर का मला पैसा आलं तर काय तुझ्या बापाच गेलं? तर हे झालं पहिलं उत्तर. ऐकून घ्या, आपण कोणाची उधारी ठेवत नाही आणि कुणाला उधारी देत नाही. उधारी का देत नाही? द्यायला आपल्याकडे काही पाहिजे की नाही? पैसेच नाही आपल्याकडे, काय देणार उधार? तर गंमत अशी, बुवांची चार ओळीमध्ये बारीक सांगतो कशी आहे. चार ओळीमध्ये त्यांना सांगितलं की 4 वर्ष तुम्ही तर बारी केली, कलगीची बाजू मांडताय, योगायोगाने या गावाची गावदेवी नवलाई देवी आहे किंवा देवी आहे, अनेक गावांचा देव असतो. तुम्ही नशीबवान आहात की या गावाची देवी देवी आहे, ग्रामदैवत देवी आहे, तर तुम्ही त्याचं स्तवन बांधायला पाहिजे होतं. तर त्यांना आला राग, मी बोललो म्हणून. मग नंतर त्यांनी शेवटला एक गाणं गायलं. गाणं बघा, बुवांचा पर्दाफाश. मला बोलतात ना, मला शब्द वापरला, तुमची म्हणतात लायकी नाही. माझी लायकी माझ्याकडं, तुमची लायकी तुमच्याकडं. माझी रसिक राजा पहाटेचे 3:30-4 वाजता जर इथपर्यंत असतील, ती माझी लायकी असेल म्हणून आहेत की माझी लायकी नसेल म्हणून आहेत, ते त्यांचं ते ठरवतील. कारण त्यांनी सांगितलंय की या लोककलेत सर्वश्रेष्ठ रसिक असतात, बरोबर? आता ते ठरवतील. तर त्यांचं यमक बघा, यमक. जब तुम या, हा, हा. खानवली गावची नवला देवी. यमक, यमक हा बुवांचं यमक. संजय जोशी, आदरणीय, सन्माननीय, माननीय, कोटातले, आमच्या लांजातले, कोकणची शान, हिंदी गाण्यात माहीर असे आमचे कलगीचे शाहीर, त्याची रचना बघा. खानवली कश? खानवली गावची नवला देवी. पुढचा आहे का? नवला देवीला यमक बघा. कोलेवाडीत बसलाय गणपती. असंच होता. नवला देवीला यमक गणपती, वीला ती यमक बघा. आणि पुढची क्रॉस लाईन, सुख समृद्धी लाभो साऱ्या गावा, सुख समृद्धी लाभो साऱ्या गावा. आता हे नवला देवी, गणपती आणि गावा हा यमक आहे. गणपत मांडवकर माऊली इथं असतील, सरपंच आहेत, एक वरिष्ठ शाहीर आहेत, त्यांनी सांगावं, भानुदास घराण्याचा तुम्ही शाहीर आहात, तुम्ही भानुदास घराण्याचं निशाण घेऊन फिरता आणि अशी भानुदास म्हणजे शीघ्र कवी, कवितांचे बादशाह आणि अशा घराण्यातल्या शाहिराने अशी पायदळी तुडवावी कला आणि मला त्यांनी शिकवावं, नंतर माझी करतात लायकी वगैरे.
ते अशा गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे अजून एक घेऊया, एक त्यांचं घेऊया, एक त्याच्या आधी शेर घ्यायला पाहिजे. अरे पिठलं मागितलं गणपत, अहो पिठलं मागितलं तर मी डांगर देईन. मी तुमच्याकडे पैसे मागितलं, तुम्ही दिलं की नाही? बुवाला कुठली शिवी द्यायला लागेल असं करताय. सरिता रामचंद्र सातोपे माऊली, सरिता रामचंद्र सातोपे यांच्याकडून या पूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे सुरेश खानविलकर, गाव खानवली कोलेवाडी यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक, 201 रुपयाचं पारितोषिक. अरे पिठलं मागितलं तर बुवासनी पिठल्यासकट डांगर देईन. हे माझे जोशन बाय, मी सांगितलं ना, मी तुम्हाला लंगोट दाखवायला तयार आहे, तुम्ही खोपीच्या मागे या. अरे आव्हान दिलं कोणी आणि स्वीकारलं कोणी? अरे तुम्ही काय पण सांगशील आहो. तुम्ही तुमच्या जन्मात उठलो, तुम्ही काय सांगशील, बावीत उडी मार. अरे मी बोलताना काय बोललो मंडळी, यांनी मला, मी त्यांना म्हटलं बाबा कलगीचे शाहीर आहेत, शाहीर म्हटल्यानंतर डोक्यावर टोपी असला पाहिजे, बाईच्या डोक्यावर पदर असला पाहिजे. यात काय वावगं होतं पोरांनो? काय वाईट नाही ना? तर म्हटलं, तर म्हणतात मी कलगीवाला आहे, मी शक्तीवाला आहे. तर म्हटलं शक्तीवाला असेल तर मग लुगड्यात ये. आणि हा खुलावला वर गडी आणि लुगडं लावून आला. आणि नंतर दुसऱ्या बारीपासून टोपी लावा लागलं. मग हीच टोपी लुगडं नेसायच्या आधी लावली असती तर जमण्यासारखा होता, पण खुलं तर खुलं, तो शाप खुलं. आता मला सांगा, आणि मी आव्हान दिलं तरी स्वीकारलं, नंतर त्यांनी दिलं. अहो पण मी स्वीकारलेलंच नाही ना, मी काय खुला यांच्यासारखा? म्हणून काय म्हणतोय, अरे पिठलं मागितलं तर पिठल्या संग डांगर देईन. माझ्याकडं या जोशी बहिणीत पिठलं मागितलं तर पिठल्या सकट डांगर देईन. आणि लय नादाला लागला जोशी बुवा तर बैला सकट नांगर लावीन. हे असं आहे सगळं. मग आता मला सांगा, हे जर पिसाळलो आम्ही, आम्ही काय पहिल्या बारीत काहीच बोललो नाही, फक्त त्या लंगोटीवर बोललो आणि नमन केलं. नमन पण का, तर सारखं राणी साहेब राणी साहेब बोलले म्हणून केलं, बाकी काय त्यांचे फक्त भाग दिले. आणि वर एक गाणं घेऊया आधी, हं. जीव गेला बाई तुझा, शास्त्राचं एक गाणं गायलं बुवाने, ते पण सखाराम. हो दुसरी बारी करता टोमण्याची गाणी का बुवा? मी काय एवढा वाईट नाही, तुम्हाला मी तसा जिता सोडीन. अहो दुसरी बारी केली तुम्ही, दुसऱ्या बारीची गाणी कुठे आहेत, टोमण्याची गाणी कुठे आहेत, तुम्ही काढा बघा. गेला वनवासात राम, सखाराम एकच बोलले, त्यांना म्हणायचं होतं सखाराम म्हणजे माझा बापूस, त्यात वाईट काय नाही. राम वनवासात गेले, नंतर गडाचा भाग दिला, गवळणीचा भाग दिला, मंडळ गाणं गायलं आणि पैसे आले. अरे दुसऱ्या बारीची गाणी कुठं आहे? अरे काहीतरी तुम्हाला दिलाच तरी की ना पैसे.
हा गाव शाहिरांचा, पंचक्रोशी शाहिरांची, शास्त्राचा भाग त्यांना माहिती, आणि तुम्ही दिलत कुठं? पोरगा बघा असतो. तर का ना? जीव गेला वाई तुझा, आली फसवया जोशात. याला घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात. घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात.
घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात. घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात.
जीव गेला वाई तुझा, जीव गेला वाई तुझा, आली फसवया जोशात.
घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात. घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात.
रूप बदलून आली तू बाई, तरी तुला मी ओळखला.
तरी तुला मी ओळखला, तरी तुला मी ओळखला.
तुझ्या बसून उरावरती किती मजेत चाकला.
किती मजेत चाकला, किती मजेत चाकला.
बाजी उलटून गेली तुझी, बाजी उलटून गेली तुझी, तू फसलीस कशात? घेऊन फिरतो मी खिशात, घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात, नाही फिरतो खिशात, नाही दम काही जोशात.
नाही दम काही जोशात, घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात.
त्याच्यानंतर आज त्यांनी गडबड केली आहे, पोटात गेलेली आहे वायशी, 100% सांगतो. आता येतील आरती तेव्हा वास घेतो बघा, तेव्हा माईक करून सांगतो बरोबर. तर त्या ओघात बोलले, त्याच्यावर दुसरं काय नाही ना. आया बहिणी समोर आहेत, एकही शब्द आगाव गायचा नव्हता. समोर बाप्पा आहे, कलेची देवता आहे. नंतर म्हणतात, आधी काय बोलले, मला काळ्या बोलले, डायरेक्ट बोलले. गायन केलं, त्यांनी चाल दाखवली आणि त्याच्यावरती नाकवाने आम्हाला फिरायला काहीतरी चाल होती, नाकी डोळे छान आहेत. त्यावेळेला डायरेक्ट बोलले की काळा आहे म्हणतो हा, मी पण काळा आणि हा पण काळा. मग हे काय माझ्या वैयक्तिक आयुष्यावर गेले का हो? गेलेच की, मला बोललेच ना काळा, मला वैयक्तिक काळा बोलले म्हणून म्हटलं बुवांना जरा पोट आहे 7 महिन्याच्या गर्भारणी सारखा.
तर त्याच्यानंतर म्हणतात वैयक्तिक आयुष्यात गेला होता, असं करेन तसं करेन, शक्तितुऱ्याचा काय संबंध आहे? शक्तितुऱ्याचा संबंध नाही. मला हेच म्हणायचं की मी काळा असेल, गोरा असेल, जांभळा असेल, पिवळा असेल, माझ्या गायकीशी बोला, माझ्या तत्वाशी बोला. ते नाही बोलले, मला ते काळा बोलले म्हणून बोलले, जरा पोट मोठा आहे. त्याच्यावर म्हणतात ज्याला नाही पोट त्याला वर बोलून दाखवलं त्यांनी, तो टिंब टिंब. तो शब्द मी काय बाप्पाच्या समोर गाणार नाही. जेव्हा तुमच्याकडचं सगळं संपतं, मी काय म्हटलं, 4 बाऱ्या तुम्ही सतत कराल, तुम्ही पूर्ण उघडे असाल. पहिल्या बारीत उघडे झाले बुवा, काहीच नाही मिळालं. दुसऱ्या भागात काय दिलं नाही, डबल बारीचं गाणं नाही, आणि फक्त असं टिंब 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 बोलले. त्याच्यावरून तर कळतं की तुमच्याकडचं सगळं संपलंय. तुमच्या समोरच्या शायराची तुम्ही लायकी काढता. अरे 4 ते 5 गणाची फरमाईश आली म्हणजे काहीतरी असेल, काहीतरी लिहिलं असेल. 4 वाजता जर एवढ्या माझ्या आया बहिणी इथं डोळे उघडे ठेवून हे जर ऐका थांबले असेल, काहीतरी असेल, म्हणून दुसरं गाणं घ्या. एक गाणं घेतो. तर मुंबईवाले केला गुन्हादी, ह्या चालीवर माझं गाणं आहे. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. गावच्या गाव बस पडले, एकच कारण की जावय पोरीला आमच्या बायला जावय, नवरा मुंबईचा हवा, पुण्याचा हवा, आणि त्याच्यामुळे घर वस पडले. त्याच्यावर आधी भाग येतो. हा भाग येतो म्हणण्यापेक्षा ही चाल आहे. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी, कुठं जायाचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायाचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा ज्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा ज्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
काय सांगतोय? आता यांचं नाव संजय, संजय आहे. संजय बिंजय मी काय म्हणत नाही, माझी कथा गातोय बघा. कथा सांगतो ह्या व्यापाची, काम करते ही पापाची. कथा सांगतो या व्यापाची, काम करते ही पापाची. पाय चाटून घर घर फिरते वो छबी बघा हो संजयाची. पाय चाटून घर घर फिरते वो छबी बघा हो संजयाची. जेव्हा समुद्र मंथन झाले, त्यातून काय काय बाहेर आले?
त्यातून काय काय बाहेर आले? त्यातून काय काय बाहेर आले?
विष अमृताच्या साठी देवदानव उभे राहिले.
देवदानव उभे राहिले, देवदानव उभे राहिले.
त्याच्या इशाऱ्यावर चालणारी तू अप्सरा स्वर्गाची. पाय चाटून घर घर फिरते वो छबी बघा हो संजयाची.
पाय चाटून घर घर फिरते वो छबी बघा हो संजयाची. पाय चाटून घर घर फिरते वो छबी बघा हो संजयाची.
कथा सांगतो या व्यापाची, काय करते ही पापाची. कथा सांगतो या व्यापाची, काम करते हो पापाची.
पाय चाटून घर घर फिरते वो छबी बघा हो संजयाची.
बंड्याने दोनदा सांगितलंय तर जोक घेतलेला नाही. दरड्या, जर हे जे गेलं युट्यूबला, तुम्ही आणि मी चल, बाकी शितबित कुठे आहे? गेलं सगळं? कोकणकर सुरस पण आलाय ना? कुठे? हा बघ पाप्या इथं. कोण कोण आहेत तुम्ही? दोघं जण जाऊन नसा, मी जोक सांगतोय. तर कुठला त्या भक्ताचा जोक ना? बंड्या कुठे आहे? हा जोक फेमस आहे, हा जोक फेमस आहे. जोकच्या फरमाईश, संजय बुवा, जोकच्या फरमाईश. त्याने नमान बाकी एक नंबर केला, आवडला. 100 पैकी 100 मार्क. याला म्हणतात नमान. परत नमान. आपल्याला हे लय आवडतात. ए संजय! ए पोटातल्या वहिनीबाई! आज म्हणून तुझी पुडी मांडण्यासाठी मी इथे आलोय. खानवली.
गाव गाव खानावली माझा विवली, तुला इथं नेऊन पोटात वरात करतो. ये माझ्या वहिने, जाऊ जाऊ जाणार कुठे? मुक्काम पोस्ट व्हाया कोट. तुम्ही बोलताना काय बोलला? संजय वाहिनी आली रे आली, आता तुझी पाळी आली. उद्या लोकांना पडल नमान होता का जाकडी होती. पण मग याच्यातून काय नुकसान नाही. पोरगा जोक सांगतो, जोक. एक होता भगत, एक होता भगत, you know ना भगत, चेटूकवाला भगत, अंगारा पिंजरा करणी माहिती आहे, फेमस आहे आमच्याकडे. पंतप्रधानापेक्षा भगत फेमस आहे. अहो सकाळ आमची गाय शेतात कॅल्शियम डेफिशियन्सीमुळे तशीच पडली. माझ्या बाबाला म्हणतात भावकीन उठवला जोशा. डॉक्टरला फोन केला, डॉक्टर म्हणतो कॅल्शियम डेफिशियन्सी झाली, 2 इंजेक्शन झाली, गाय तटून उभी राहिली. म्हणतात नाही, मी मागे अंगार लावला, देवाकडे दिला म्हणून उभी राहिली. असं वातावरण तसं आहे आमच्याकडचं. तर भगत भगत आणि बाजार होता, जसा आमचा आपल्या लांजाचा मंगळवारचा तसा बाजार. आणि भक्तान आलेला म्हावरं ताजं बांगडं पापलेट काय भेटल तर करली बिरली आणलेलं. आणि वलं म्हावरं ना, सुका म्हावरं, पाणी पडल म्हणून प्लास्टिकच्या पिशवीत आणून पडवीत ठेवलेला. आणि संध्याकाळी 5 वाजता आला गिरायक, भगतगिरी कराय, चौकशी कराय. आणि झालं 5 एक वाजलेलं संध्याकाळचं. आणि बसला भगत दरवाजाकडे तोंड करून उगव तिकडं. आणि गिराक अशी 3-4, हे आता माझ्याकडे कसं बघून आहेत तसं प्रॉब्लेम मोठा ना. आणि ठेवला नारळ, ठेवला, 2 नारळ ठेवलं, एक एक गावकीचा एक टिंबटिंबाचा ठेवला. हळद पिंजर अगरबत्ती लावला, धूप टाकला आणि अंगात आलं वार. वार आला, मला सगळं माहिती आहे ना. माझ्या 5 जणी गाव झाला, गेर टाकला, गेर टाकला, 2-3 तास झालं. हे आता बघतात कसं माझ्याकडे, तसं त्यांना अगदी बरं वाटलं. आता काय माझा देव बोलणार ना, आता भावकीचं दाखवतोच. माझ्या बनी 7 जणी, तेवढ्यात पडवीतली पिशवी सुरसुरली.
मांजरू आलेला, मांजरू हो, मांजर ताजा मावरा 520 रुपयाचा उतरलेला बाजार, भले आणला नाही, एक आठवडा काय चालला, गेर टाकून झाला होता. आता रे काय करू, आता करू का? मावरं नेला तर सगळं नेल ना. बरं पुढं नोट दिस 500 रुपयाची, तरी पण 20 रुपये काटा ना, 520 रुपयाचा मावरं. त्याला ना वैलं काय समजा ना खालचं काय समजा, जीव तर वर खाली होईल. बरं बांगडं चांगलं होतं, आपले उतारलेला होता, तरी पण म्हणतो नको इज्जत जाईल. थांब, आता गिअर टाकला होता ना हो, गिअर जर टाकला नसता तर मग जरा जाऊन येतो बाबा. गिअर टाकून झालेला, म्हणतो एक आयडिया करूया. जसा गिअर आहे हे दरड्या, जसा गिअर टाकला, माझे माघारणीला बोलवा. यांना समजत नाही, हे दोघं बघतात बघा तोंड पकडून, तसं तर पण बघितलं राहील आपलं. अरे तोंड पकडून बघताव काय, माघारणीला बोलवा. तो माघारणी ऐकला पडवीत नाही, आली तंतर. हा बोला काय आता माघारीला बोला, माघारीला काय आलं, काय हवं? अगं वया पडवीत बघ. ती गेली गेली शिरशिर शिरशिर म्हणत सगळं. आता परत आली, ह्याचा तरी पण जीव वर खाली हाय की जो सगळं द्यायला. अगं हाय काय नेलं गेलं नुसतं, हाय रे ते हाय काय नेलं, हाय काय नाही, एकच बांगडा नेला भाई करा पुढ्यातला. आता म्हणतो ओके झाला, परत सुरू केला. तर असं आमचं भगत, तर लय नादा लागू नका. वरचा आहे ना आपला ह्या जोक दरड्या सूरज गेला, तुम्ही आणि मी आहे. घेऊया पुढचं काय अजून एक फरमाईश, स्वानंद आणि स्वराज. अरे मी शक्तितुऱ्याचा बुवा आहे, त्या म्हणतात नमना ह्या लग्नातलं गाणं घ्या, गाणा जो भरीला. आता घेतो बुवा. घाना जो भरीला, घाना जो भरीला, चौखंडी भाताचा, चौखंडी भाताचा. एवढं हे नाही तर हे सगळं युट्यूबला जायला लोक म्हणतील भार्या करतो की काय करतो. आता आता मला हे सगळं येतं, मी काय करू, what should I do. आता पुढचं गाणं घ्या, चला पुढे पुढे.
तर या ठिकाणी शाहीर मला बोलले की फक्त फरमाईश बोलतात, हे करतात. शाहीर, त्या फरमाईशसाठी दिवस रात्र मेहनत घ्यावी लागते, खिशातला पैसा तेवढा खर्च करावा लागतो, ती लेखणीसाठी पुस्तकं वाचावी लागतात आणि त्याच्यानंतर ही फरमाईश येते. शाहीर आणि मी सोबत कार्यक्रम सुरू केले मला वाटतं 2008-10च्या आसपास, आणि शाहीर अजून लंगोटीवर आहेत, एकही गाण्याची फरमाईश त्यांना येत नाही, कारण तसे प्रयत्न नाही, तशी मेहनत नाही. ही असती जागा. वेळ तुम्हाला दाखवून देत असते की शाहीर तुम्ही नक्की कोण आहात. मी तुमची कमी कमी काढत नाहीये की तुमची काही कमजोरी काढत नाहीये. विषय आला म्हणून सांगतो, तुमच्या मी पहिल्या बारीलाच म्हटलं की आमचे शाहीर चाली निवडीमध्ये एक नंबर आहे. असा शाहीर नाही जो उत्तम उत्तम अगदी हिंदी गाणी अशी निवडून काढणार आणि चालीवरती गाणी बांधतात, मात्र त्यांच्याकडे लेखणी तितकी खास नाही. त्याच्यानंतर त्यांचं एक म्हणणं आहे की कलेचा म्हणतात गर्व करू नये. अरे मान्य आहे, कलेचा गर्व करायचाच नाही, मात्र कलेचा दुरुपयोग देखील करायचा नाही. आणि शाहीर तुम्ही कलेचा दुरुपयोग करताय. दुसऱ्या बारीत टोमण्याची गाणी, शास्त्राची गाणी असायला पाहिजे, ती तुमच्याकडे नाही. म्हणून आता एक मंडळावरती गाणं घ्यायच्या आधी एक माझी गाजलेली कविता, त्याची फरमाईश आहे. वेळात वेळ काढून बोला, वेळात वेळ काढून बोला, शब्द मायेचे दोन. प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन.
प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन.
वेळात वेळ काढून बोला, वेळात वेळ काढून बोला, शब्द मायेचे दोन.
प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन.
त्याच्यानंतर ते म्हणाले की बुवा चिरागलं हरकत नाही, सतत बाऱ्या करतोय, एखादी खराश आली असेल, आणि त्याच्यावर ते मान्य करतात की बुवांचा मला श्लोक येत नाही ना, तर त्यांना दाखवले असतील. म्हणजे कळलं बुवा, इतकी वर्ष माझ्यासोबत तुम्ही कार्यक्रम करत आहात, पण तुम्हाला अजून माझा श्लोक जमलेला नाही. हा तुमचा पराभव आहे. तुमच्या मुखाने सांगितला एक शब्द. आता एवढी 4 वर्ष हे कार्यक्रम करतात ह्या गावामध्ये, साधे 2 आभाराचे शब्द त्यांनी या मंडळावर गायले नाही, या नवलाईवरती स्तवन गायले नाही, आणि फक्त लंगोट लंगोट लंगोट. आज ते उघडे झाले, त्यांच्या अंगावरची लंगोट ती देखील गेलेली आहे. शाहीर एकही शब्द आगाऊ न गाता तुम्ही कसे अशा बोलतात की फिरलेल्या घड्यावरचं पाणी, पालथ्या घड्यावरचं पाणी, आज तुमची व्याख्या झालेली आहे. मी दोन शब्द मंडळासाठी गातोय. सहाय्य करून एकमेका, श्री वक्रतुंड गणेश मंडळ खानवली टोलेवाडी. सहाय्य करून एकमेका एकीचा धरलाय ध्यास, सहाय्य करून एकमेका एकीचा धरलाय ध्यास. वक्रतुंड गणेश मंडळ, अहो वक्रतुंड गणेश मंडळ आहे सर्वांपेक्षा खास.
सहाय्य करून एकमेका एकीचा धरलाय ध्यास. सहाय्य करून एकमेका एकीचा धरलाय ध्यास.
वक्रतुंड गणेश मंडळ, वक्रतुंड गणेश मंडळ आहे सर्वांपेक्षा खास.
सहाय्य करून एकमेका एकीचा धरलाय ध्यास. सहाय्य करून एकमेका एकीचा धरलाय ध्यास.